नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi Sheti वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर 1 जुलै नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर 1 जुलै नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? या प्रश्नाचा अचूक उत्तर आता जाणून घेऊयात की अखेर 1 जुलै नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव. सध्याच्या कंडिशनला आंतरराष्ट्रीय बाजाराची परिस्थिती बघितली तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी ही सातत्यानं 11.5 ते 12 डॉलर प्रति बुशेलच्या दरम्यान दिसत आहे. आणि याचा जर आपण विचार केला तर यामुळे जुलै महिन्यात काही सोयाबीनच्या भावात आंतरराष्ट्रीय बाजारात काही जास्त बदल होणार नाही. यामुळे जागतिक बाजारातून देशातील सोयाबीनचा भाव हा 1 जुलै नंतर वाढण्यासाठी काही जास्त अनुकूल परिस्थिती दिसत नाही. मग देशातील बाजारभावाचा विचार केला तर हा भाव सध्या 4000 ते 4400च्या दरम्यान दिसत आहे. खत बियाणांसाठी जी या ठिकाणी खरेदी आपण बघितली होती आणि त्याच्यामुळं जी सोयाबीनची विक्री वाढली होती, आता ही विक्री पण कमी होत आहे आणि 1 जुलै नंतर ही विक्री बऱ्यापैकी कमी होणार आहे. यामुळे कुठेतरी सोयाबीनच्या मागणी आणि पुरवठ्यात तफावत ही आपल्याला 1 तारखेनंतर दिसणार आहे आणि यामुळे सोयाबीनचा बाजारभाव हा 1 जुलै नंतर कमीत कमी 100 ते जास्तीत जास्त 200 वाढताना दिसणार आहे आणि भाव पातळी 4200 ते 4600च्या दरम्यान स्थिरावणार आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आपण सोयाबीनची विक्री ही 1 जुलै नंतर करावी का? तर लक्षात घ्या, इथून 100-200ची तेजी आली की त्या ठिकाणी आपण 100% सोयाबीन विकावं, ज्यामुळे फायदा होईल, कारण भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात प्रचंड तेजी येण्याची शक्यता अजिबात दिसत नाही.
तर मित्रांनो, आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.